हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Exclusive. Exclusiveचा मराठीत अर्थ अपवर्जक, अनन्य, केवळ, निवडक लोकांना प्रवेश देणारा, केवळ एखाद्या व्यक्तीसाठीच किंवा गटासाठीच असणारा, मर्यादित, एकमेव, केवळ एकच असलेले, संपूर्ण किंवा समग्र होत आहे. Exclusiveला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This bathroom is for your exclusive use. दुसरा वाक्य आहे, She has an exclusive collection of designer jewellery. तिसरा वाक्य आहे, The hotel has exclusive access to the beach. चौथा वाक्य आहे, Tune in to our exclusive coverage of the Olympics.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.